हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
ठोबार कुमार, ठोबार कुमार, ठोबार कुमार, ठोबार कुमार, ठोबार कुमाई.
उमापती महादेव पवन सुत हनुमान गोपाल कृष्ण भगवान माऊली ज्ञानेश्वर
महादेव की जय, हनुमान की जय, भगवान की जय, महाराज की जय,
जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय,
सद्गुरु जोग महाराज छत्रपती शिवाजी धर्मवीर संभाजी
महाराज की जय, शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय,
बोलो रे भाई सब
सब संतन की जय.
विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. प्रेमे छंदे नाचे डोले हरपले देहभाव. एकदेशी जीवन कळा हा सकळा सोयरा. प्रेमे छंदे नाचे डोले हरपले देहभाव. तुका म्हणे उरला देव गेला भेव त्या काळे. प्रेमे छंदे नाचे डोले हरपले देहभाव. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला
गलद्दान गंडम लद्भृंग खंडम चलच्चारुशुंडम जगत्रानुशुंडम लसद्दंतकांडम विपद्भंगचंडम शिवप्रेमपिंडम वजे भजे वक्रतुंडम. समचरण सरोजम सांद्रनीलांबुदाभम जगननिहित पाणी मंडनम मंडनाना. तरुण तुलसीमाला कंधरम कंजनेत्रम सदैधवलहासं विठ्ठलम चिंतयामी. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम
पांडुरंग करू
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताची या, दुसरे चरण संताची या,
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने
कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका, सद्गुरु दास तुका.
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा. नमो सद्गुरु सचिदानंद रूपा. नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती. नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती.
कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप, प्रेमे छंदे नाचे डोले, हरपले देहभाव. कीर्तन रूपे सेवेकरता निवडलेला अभंग. महान भगवत भक्त संत सम्राट विश्ववंदे महाराष्ट्र भूषण देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, वारकरी संप्रदायाच्या कळशस्थानी विराजमान असणारे परमार्थातील सर्वोच्च मानबिंदू, पंचम पुरुषार्थ पंचम वेद निर्माते, जगाचा संसार सुखाचा व्हावा याकरता आपल्या संसाराची पूर्ण होती देणारे जगवंद्य जगमान्य हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांचे श्रीगुरु ज्ञानेशप्रिय जगद्गुरु तुकोबारायांचा वारकरी संप्रदायाच्या कीर्तन परंपरेचा समाजावरती झालेला आणि आपल्या स्वतःवरती झालेला परिणामाचा विचार करणारा चार चरणाचा अभंग आहे. विठाला विठाला. अभंग जवळजवळ सर्वांच्या परिचित आहे. दोन कडवे जवळजवळ सर्वांच्या पाठात आहेत, उरलेले दोन हातावरती लिहावं लागतात. मी पण लिहिलेत. तर मी आज पहिल्यांदाच कीर्तन करता अभंग निवडलाय. अभंगाचा अर्थ अत्यंत गोड आहे, तुकोबारायांचा कीर्तन अत्यंत चांगले. कोणतं? होय अंग हरिरूप. ज्या कीर्तनामध्ये संपूर्ण शरीर ब्रह्मरूप होतं त्या कीर्तनाचे परिणाम गाणे, नाचणे, छंदे, उडी मारणे, बागडणे असा होतो. एकदेशी जीवन कळा हा सकळा उरला, हा उरला सकळ. संपूर्ण कृष्णरूप ईश्वरूप जीवन झालं की जगतामध्ये फक्त ईश्वर एकटा शिल्लक राहतो. आणि जेव्हा कीर्तनरूप आणि ब्रह्मरूप अंगस्वरूप प्राप्त होतं तेव्हा जीवनातला भेद निवृत्त होतो, आणि जेव्हा भेद निवृत्त होतो तेव्हा देव प्राप्त होतो. अभंगाचा संपूर्ण अर्थ. विठाला विठाला. अभंगावरती बोलत असताना सालाबाद पण याही वर्षी श्री क्षेत्र मसला, तालुका बदनापूर, जिल्हा जालना, आपल्या गावामध्ये कैवल्याचे पुतळे, ज्ञानांचे शिरोमणी, योग्याची माऊली, साधकांचे मैबाप, अलंकापूर पीठाधीश्वर विश्वसंत ज्ञानोबांच्या असीम कृपा, अखिल कोट ब्रह्मांड नायक कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम भगवान पांडुरंगाच्या कृपा आशीर्वादाने समस्त ग्रामस्थ मंडळी, तरुण मंडळी, भजनी मंडळ सर्वांच्या अतूट अशा सहकार्याने प्रयत्नाने भव्य दिव्य रौप्य महोत्सव वर्ष संपन्न होतोय. दोन तप होऊन आपल्या तिसऱ्या तपामध्ये पदार्पण जेव्हा होतं तेव्हा पंचवीसा वर्षाला आपण रौप्य महोत्सवी वर्ष असं म्हणतो. सच बराबर तप नाही, झूट बराबर पाप, जिनके हृदय साप उनके हृदय प्रभू आप. कोणत्याही घटनेमध्ये तप व्हावं लागतं. पकवाज वाजवण्यात बारा वर्षे पूर्ण झाले की पकवाज गोड लागतो. कीर्तन करण्यामध्ये बारा वर्षे पूर्ण झाले की कीर्तन गोड लागतं. गाण्यामध्ये बारा वर्षे पूर्ण झाले की गाणं गोड लागतं. पण जे कीर्तन बारा वर्षे दंभविरेत केलं ते, जो पकवाज अहंकार व्यतिरिक्त वाजवला तो, जे गाणं अढ्यता सोडून गायला झालं ते, नाही तर पंचवीस वर्षे गायलं आणि अहंकार जागृत असेल तर गोड लागत नाही. विठाला विठाला.
शेतीत बारा वर्ष हो, प्रपंचात हो, आमचे गुरुजी सांगायचे संसाराला बारा वर्ष पूर्ण झाले की नवरा बायकोने एकमेकाचं दर्शन घ्यावं. म्हणजे बायको घेतेच, नवऱ्याने पण साष्टांग दंडवत घालावा. बाई बारा वर्षे तुम्हाला नांदवलंस, समाजाची प्रती तुला मी नांदवलं, पण खरं तर तू नांदवलं मला, आहे का नाही, तू मला सांभाळलंस. कारण बाई म्हणतेत ना मी ये म्हणून, तुम्हाला म्हणलं नाही कोणी, हे म्हणतात ना मी ये म्हणून तुमचा संसार आहे, मी ये म्हणूनच टिकले <laughs> असं म्हणते पत्नी, नेहमीच म्हणते. आणि प्रत्येकाचीच म्हणते, हेच मला कळत नाही. म्हणजे महाराष्ट्रात सगळ्या जोड्या कशा सेम बसल्यात, प्रत्येक पत्नी आपल्या नवऱ्याला वाक्य सांगते मी ये म्हणून तुमचा संसार आहे. दुसरी असती मी सांगायचं नाही, तुम्ही ऐकायचं नाही. <laughs> शूटिंग रेकॉर्डिंग चालू आहे, ठीक आहे नाही? या पूर्वी माझ्या रेकॉर्डिंग शूटिंगचा परिणाम कीर्तनात कधी झाला नाही, नारदाच्या म्हणजे वक्तृत्वाच्या गादीवरती कधीच होणार नाही. विठाला विठाला. चाळीस वर्षाचं रनिंग वय आहे माझं आता, त्यातले अठ्ठावीस वर्ष मी या क्षेत्रात दिलीत. अठ्ठावीस वर्ष झाले या क्षेत्रामध्ये स्टडी करतो मी, की नाही. कीर्तनात तसं सव्वीस वर्षापासून फेटा बांधला, पण तेव्हापासून आजपर्यंत मला कधी स्वतःला वाटलं नाही की मी चुकीचं बोलतोय. मी माझ्या स्वतःच्या मस्तीत कीर्तन करतो, आनंदात करतो. वाटले त्या दिवशी सप्त्याचं पाच रोपे महोत्सव वर्ष काय, हजारो ऐकणारे वाजवणार काय, मला वाटलं जेवताना येता येता मी आणि करमडापासून मी आणि आमचे अशोकांना एकत्र येत असताना सहज कीर्तन आणि कीर्तनाच्या संबंधाने चर्चा झाली आणि माझ्या डोक्याने कीर्तनाच्या संदर्भातले काही भाव जागृत झाले. तिथून इथपर्यंत माझे कीर्तनाचे इमोशन क्रिएट झाले, जागृत झाले. पण जेव्हा इमोशन क्रिएट होतं तेव्हा एक्सप्रेस करायचे असतात, ते ठेवायचे नाही आणि आता हार्ट अटॅक येत असतो. कोणते इमोशन असो, क्रिएट झाले की एक्सप्रेस करायचे, बोलून टाकायचे की नाही. मग त्याचा परिणामाचा विचार करायचा, एक तर चांगलं होईल नाही तर रट्टे खावं लागतील, पण बोलायचे असं वाटलं. मग आता जे इमोशन डोक्यात क्रिएट झाले त्याला अभंग एखादा कनेक्ट झाला पाहिजे. म्हणून कीर्तनकाराच्या संदर्भाने विषय डोळ्यापुढे आले आणि मग कीर्तनकार जर सांगायचे तर पहिले कीर्तन शब्द डोळ्यापुढे आला पाहिजे. आणि मग येता येता त्या विषयावर चर्चा झाली. मी तरी गणेश महाराजांना कृष्ण महाराजांना म्हणलो, कीर्तन ही क्रिया आहे, केल्या जाणारी क्रिया आहे, कीर्तन ही क्रिया आहे आणि ती पाच लोकांनी मिळून करायची असते. कीर्तन एकट्याचं नाही. एकटा व्यक्ती माईक पुढे बोलला तर ते लेक्चर होईल, भाषण होईल, प्रवचन होईल. नुसतंच जर पकवाजाने गाणं सुरू झालं तर ते भजन होईल. तुम्ही नुसते बसलात तर ते सभा होईल, शोककला होईल. नुसती माईक सिस्टीम वाजली तर ते डीजे गाणे लागतील. जेव्हा गाणारा, वाजवणारा, बोलणारा, ऐकणारी माईक सिस्टीम हे पाच माणसं एकत्र येऊन सारखे कामं करतील तेव्हा कीर्तन होईल. विठाला विठाला. त्यामुळे सर्वांच्या डोळ्यापुढे अभंग ठेवला. गाथा पालन सप्ताह संपन्न होतोय. गाथामूर्ती आपल्या सर्वांच्या परिचित बबन महाराज केदारी.
ज्यांच्या कुशल अशा मार्गदर्शन सप्ताह संपन्न होतो ते माझे बालपणाचे मित्र, आपल्या गावचं भूषण, तालुक्याचं वैभव, आमचे मुरलीधर महाराज मसलेकर. आता ज्यांना सुंदर चाल गायली, वारकरी संप्रदायाचं प्रचंड मोठं नाव आहे आणि संप्रदायाची सेवा त्यागी लोकांकडे ज्यांना केली सिद्धपीठात राहून, ते आमचे सहकारी मित्र भीमाशंकर महाराज वाघुंडे. त्यांच्या पाठीमागे ज्यांना गायलं आणि ज्यांना माझे बरेचसे कीर्तन गायले आणि आता स्वतःचे चांगले कीर्तनकार झाले. ते कीर्तन आले भगवान महाराज कौतुक आहे ना, ते आता कीर्तनकार आहेत की नाही. जसं हिवाळे महाराज थांबले आणि कीर्तनकार झाले सोमनाथ महाराज, की नाही, ते आता पोरांना पाठवले की नाही, तर ते कीर्तनकार झाले ना, कारण त्यांना कीर्तनची एवढी ऐकली आणि सर्व प्रकारचे ऐकले. आता फक्त मला त्यांचं ऐकायचं की ते नेमकं कोणावर प्रभाव त्यांचा, कोणावर त्यांच्यावर कोणाचा प्रभाव पडला. कारण कीर्तन जरी सात दिवसात ऐकले तर सर्वांचंच कीर्तन माणसाच्या मनावरती प्रभाव करत नसतं आणि सर्वांच्याच मनावरती प्रभाव होत नाही असं सात दिवसात कोणतंच कीर्तन नसतं. इथं आलेला क्राऊड ऑडियन्स जेवढे स्रोतवर्ग असतात तो प्रत्येक कोणाचे ना कोणाच्या कान घेऊन आलेला असतो. तो कॉन्सन्ट्रेटली जरी लक्षपूर्वक पाहत असेल पण तर तो नेमका सात दिवसामध्ये आपल्या कोणाच्या संदर्भाने तो प्रभावित होईल हे नेमकं सांगता येणार नाही. प्रत्येकाचा व्यक्त वेगळा आहे, प्रत्येकाचा श्रोता वेगळा आहे, ठीक नाही. महाराजांनी सुंदर वाजवलं सुरेश महाराजांनी, ते माझे बालमित्र आहेत, आम्ही एकत्र पकवाज वाजवला, बरोबर महाराज. आम्ही समोरासमोर एकत्र कीर्तन वाजवले. आता मी वाजवतो हे लोकांना माहीत नाही, पण तेव्हा वाजवले, ठीक नाही. आता दोन हजार दोन साली माझा पखवाजातला विशारद झालं आणि अठरा वर्ष झालं विशारद होऊन नंतर वाजवणं पोरं शिकवले, थांबल्या गेलो. कैलास महाराजांनी माझे बरेचसे कीर्तन वाजवले, त्यांचा माझा जुना परिचय. चोपदार महाराज आहेत. रौप्य महोत्सव वर्षे तुमच्या चेहऱ्यावर जसं दिसतं, महिला म्हणजे एका साडीवरती पण मला आश्चर्य वाटलं, नेमके कोण दुकानदार, मॅचिंग पाहतो यांच्याकडेच, आमचा मॅचिंगचा खेळत नसतो, ठीक आहे, मिस मॅचिंग कार्यक्रम असतो कॉलेज डे सारखा, ठीक आहे. पण प्रसन्न प्रसन्न वाटला, आनंद वाटला. दोन सुंदर चोपदार आहेत, तर माझ्यापासून लांब आहेत, काळजी नाही काही, कारण मी चोपदारांना माझ्या मागे उभं करत नाही, पण आता सर्व मागेच आलेत, पण थोडे लांब आहेत. त्याला कारण पण सांगतो की दहा वर्षापूर्वी एक चोपदार पाठीमागे उभे राहिले आणि झोपले. ते झोपले कौतुक नाही, ते मला घेऊन पडले. तेव्हापासून मी मागे, तुम्हाला पडायचं ते एकटे पडा, मला कशाला घेऊन पडत आहे. तेव्हा आता ते निवांत आहेत, खुश आहेत, प्रसन्न आहेत. पेटी येणं सुंदर वाजवली. खास कीर्तनाकरता आमचे सोनवणे महाराज भोकरदरून आलेत. जवळजवळ तीस पस्तीस पन्नास किलोमीटर कुठेही जरी या परिसरात माझं कीर्तन असेल, ठीक आहे ना, जवळजवळ त्यांना पन्नास पन्नास किलोमीटरचे शंभर कीर्तन तरी त्यांनी अटेंड केले असेल आजपर्यंत. एवढे कीर्तन त्याकडे रेकॉर्डिंग असतील माझे. तुमचे आळंदीचे परिसरातले प्रचंड महाराज लोक आहेत, संस्था सुटलेले संस्था चालक आहेत, सर्व विद्वान माणसं आहेत. आपल्या परिसरातले भागातले वेगवेगळे कीर्तनकार, गायक, वादक आहेत. आता सर्वांचा नामोल्लेख मला करणं शक्य नाही, सर्वांचा परिचय नाही. आणि त्याचा दुसरा एक अर्थ असा असतो, जेव्हा एखाद्या व्यक्तीने आपला परिचय जगाला द्यावा असं वाटतं तेव्हा आपण त्या वक्त्याला अगोदर भेटलं पाहिजे, भेटलं पाहिजे, त्याला अगोदर फोन केला पाहिजे, कुठपर्यंत आलात विचारलं पाहिजे, आपण तिथं आहोत याची जाणीव करून दिली पाहिजे. एकाएकीच आल्याच्यानंतर कसे चेहरे लक्षात येतील, बरं दररोज वेगळे वेगळे पाहत असतात, काही ठराविक लोक लक्षात राहत असतात. त्यामुळे अत्यंत प्रसन्न वातावरण, तरुण वर्गांचा प्रसन्न चेहरा आहे. सर्वांना धन्यवाद देईल. शूटिंग चालू आहे, आता तुम्ही सुंदर फोटो पण चांगले काढले, सेंड करा मला.
असे वेगवेगळे पोज काढेन ते ना. तुमच्या आता काय होतं, काय त्यांच्या आता काय ऐकलं नाही मी, काय म्हटलं बोला ना, काय कॅमेरा नाही कळलं, कॅमेरा असं ती म्हणतोय स्वतः, कॅमेरा मेरा कुछ नाही, तू जसं वाकडं होशील तसंच. सगळं संपल्यावर लास्टला मुरलीधर महाराजांनी सेल्फी घेतली माझ्यासोबत. मी म्हटलं उलटा कॅमेरा कसा झाला, नंतर कळणार सेल्फीशिवाय मग कार्यक्रम कसा संपन्न होईल, ठीक आहे नाही. आणि आता सेल्फी स्पेशल कॅमेरे आल्यामुळे ठीक आहे नाही, महाराजांनी सुंदर माझा जुना संघाचा परिचय आज त्यांच्या प्रेमाकरता आपल्या सर्वांच्या समोर हजर आहे. सर्वांना धन्यवाद देतो. कीर्तनाचा विषय मला जो आठवला त्या संबंधाने मला आज बोलावंसं वाटलं म्हणून अभंग डोळ्यापुढे ठेवला. मी प्रामाणिकपणे कबूल केले की कीर्तनातले शेवटचे दोन कडवे मला पाठ नाहीत आजच्या अभंगाची. मी गेले सव्वीस वर्षे कीर्तन करत मला जो वाटलं रस्त्याने चालताना मला एखादा विषय डोक्यात क्रिएट झाला की त्या विषयाला कनेक्ट होणार एखादा अभंग मी शोधतो आणि बोलत राहतो बोलत राहतो त्या संबंधाने. आज मला सहज का वाटावं असं कीर्तनकाराबद्दल बोलावं. एक तर बारा कीर्तनकाराची लिस्ट पाहिली आणि माझ्या डोक्यातले भाव क्रिएट झाले. प्रत्येक सप्ताहामध्ये कोणत्याही सप्ताहामध्ये सर्व प्रकारचे कीर्तन दिसतात आणि ते कीर्तन कोणतंही कीर्तन हे फक्त नऊ रसातले कीर्तन असतं. माझ्या पाठीमागे जेवढे बारा फोटो आहेत, हे जरी बारा कीर्तनकार असतील ते फक्त नऊ रसात बोलतील. शृंगार, हास्य, करुणा, रुद्र, वीर, भयानक, अद्भुत, बिभत्स आणि शांत असे नऊ रस शास्त्रामध्ये. नवरस भरवी सागरू करवी उचित रत्नांचे आगरू भावार्थाचे गिरीवरू निफजीवी माय ज्ञानवराचे साहित्य सोन्याचे खाणी उघडवी देशाचे अक्षणी विवेकुलेची लावणी होई दे संघ संवाद फळ. आता मला पाठी संपूर्ण ज्ञानेश्वर एक नाही, आपण इथे वया पाठ करणारी माणसं फक्त स्मरण करून दिलं. कोणताही व्यक्ती नवरसाच्या अंतर्भाव जीवन जगतो, कोणाला कोणता कोणता तर रस आवडतो. सांगू का थोडं स्पष्ट? आजचं कीर्तन चांगलं झालं असं कोण म्हणतं माहिती का? जो व्यक्तीला कीर्तनात विनोद आवडतो त्या कीर्तनात विनोद झाले की तो म्हणतो आजचं कीर्तन एक नंबर झालं. ज्या व्यक्तीला इतिहास आवडतो, कीर्तनकारांनी इतिहास सांगितला की तो व्यक्ती म्हणतो आजचं कीर्तन एक नंबर झालं. ज्या व्यक्तीला ज्ञानोबारायांच्या ओव्या तुकोबाराच्या गाथ्याचे प्रमाण आवडतात तो म्हणतो आज प्रमाणाने ओव्या झाला एक नंबर कीर्तन झालं. ज्या व्यक्तीला वाटतं सर्व गुण संपन्न कीर्तन झालं पण तरी दोन तीन चाली व्हायला पाहिजे होत्या प्रमाणाच्या, त्या अर्थी त्याला चाली आवडतात. म्हणजे तुम्हाला माझं बोलणं कळेल. ज्या व्यक्ती स्वतःला जे आवडतं, एखाद्या व्यक्तीला जनरल विषय सांगितलं, जगभरातलं नॉलेज सांगितलं, बस कीर्तन झालं, आजचं कीर्तन झालं. आपल्याला जे आवडतं तेच वक्त्यांना सांगितलं की कीर्तन चांगलं झालं. याचा अर्थ कीर्तन कोणतं चांगलं आणि कोणतं वाईट नसतं. कीर्तन कधी चांगलं आणि वाईट नसतं. आपल्या स्वभावाची आवड, आपल्या जे आवडतं. आज बा माझ्या आवडीचं जेवण झालं, मला जेवण आवडलं, संपलं का? कळलं का भाव? आपल्याला न आवडणारी भाजी झाली, आपण खात नाही, सहज म्हणतो आज जेवण झालं नाही. का झालं नाही? कारण मला ती भाजी आवडत नव्हती. आपल्याच्या अंगात आपला जो रंग असतो, आपल्या अंगात जो भाव असतो, तो भाव तिथे एक्सप्रेस झाला. Minus plus minus equal to plus असं गणिताचं सूत्र आहे, की नाही? सूत्र आहे ते गणिताचं. जेव्हा अधिक एकत्र सर्व एकल्या जातात, कधी कधी ते मायनसही होतात. आता गणिताचं सूत्र दुसरं इथं लागू करत नाही बरं का शेठजी, दुसरं सूत्र सांगतो. म्हणजेच आपल्या अंतःकरणात जो भाव जेव्हा क्रिएट होतो तो वक्त्याच्या ठिकाणी दिसला की लोकांना तो वक्ता प्रिय वाटतो, बस त्या त्या व्यक्तीच्या संबंधाने. आता किती लोक किती प्रचंडच प्रमाणामध्ये प्रिय होतात यावरून आईन्स्टाईननं जेवढं रायटिंग केले, लिहिले, आईन्स्टाईन, अल्बर्ट आईन्स्टाईन याने आपल्या जीवनात दोन प्रकारचं रायटिंग केले. खूप कमी माणसं असतात ज्यांना एका अंगाने लिहिता येतं, एका अंगाने लिहिता येतं. आईन्स्टाईननं दोन अंगाने लिहिलं. आईन्स्टाईननं कॉमेडी आणि ट्रेजेडी, विनोद आणि दुःख अशा दोन बाजू त्यांनी लिहिल्या, हसणे आणि रडणे. दोनच जगतामध्ये माणसाला प्रिय असतं. एक तर रडवणारा व्यक्ती लोकांना प्रिय वाटतो, अन्यथा हसवणारा लोक व्यक्तीला प्रिय वाटतो. एक तर आपल्या अंतःकरणातले जे भाव आहेत, जे आपल्याला आपण साईड दुःख आहे, ते जर कुणाच्या मुखांतरी ऐकायला भेटलं की आपले दुःख त्या दुःखाशी मिळल्या जातं, आपलीच ती स्टोरी, आपलीच ती कल्पना आहे असं वाटू लागतं. जसं तो कोणत्याही मालिकेच्या पुढं पहिला भाग असा दिला जातो, मालिका सुरू होण्याच्या अगोदर या मालिकेतली सर्व पात्र आणि कथा काल्पनिक आहे सृष्टी. कदाचित कोणाशी जर संबंध जुळला तर तो कदाचित योगायोग. तर कल्पना शब्द का समजा, कारण कोणाची तरी कल्पना हे कोणाच तरी वास्तव असतं. विठ्ठल विठ्ठल. म्हणून आपल्या अंतःकरणामध्ये कोणती कल्पना क्रिएट झाली हे नाहीच आहे. जगात कोणतीच वस्तू नवीन नसते. या मृत्यूलोकामध्ये पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश हे जे पंचमहाभूत आहेत, या पंचमहाभूतांनीच प्रत्येक सृष्टीचा वस्तू तयार होते. इथं नवीन कोणतीच घटना क्रिएट होत नाही. न तुम्ही नासामध्ये जा ना तर इस्रोमध्ये जा, कोणत्याही जगभरातल्या शास्त्रज्ञांना भेटा, इथं कोणतीच घटना नवीन नाही. जरी ही माईक तुमच्याकरता नवीन असेल, पण यातल्या पाच ज्या वस्तू आहेत त्या मृत्यूलोकातल्याच आहेत. घड्याळ हातात तुमच्या जरी दिसला असेल, याचं ब्रँड वेगळी कंपनी असेल तरी त्या कंपनीनं जगातल्या म्हणजे या मृत्यूलोकातल्याच पाच वस्तू घेतल्या, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. या वस्तूच्या व्यतिरिक्त इथल्या मृत्यूलोकातली कोणतीच वस्तू घेतली नाही आणि एखादी वस्तू क्रिएट झाली अशी वस्तू नाही. म्हणून तर जातस्य ध्रुव मृत्यूर ध्रुवम जन्म मृतस्य तस्मात् परिहरे ते नौतिम सोची तुमरहसी उपजते नासे नासरे ते पुनर्पि दिसे हे घटिका इंद्रसे परिभ्रमेगा असं उत्तर दिले. चला एक वाक्य सांगतो. माझा आवाज येतो ना सर्वांना? पाठीमागं महिला मंडळ आवाज येतो का? इकडं पुरुष मंडळी बरोबर. एकदा जोरदार टाळ्या वाजवा बरं. आता इथून पुढे वाजवत चला हा टाळ्या, म्हणजे विठ्ठल विठ्ठल नका वाजवू. जेव्हा तुमच्या कानावरती उभारण्यापैकी कोणता तरी एखादा व्यक्ती प्रमाण देईल आणि ते प्रमाण संपलं की त्या व्यक्तीकरता टाळी वाजवायची. लक्षात राहील ना सूचना? परत एकदा वाजव. तू म्हणाल आत्ता का पहिल्या चालीची शिल्लक राहिली होती ना, म्हणजे पहिल्या चालीचा घेतल्या वाजून. आता इथून पुढे फक्त तुम्ही विसरू नका. माझे गुरुरे वैकुंठाशी पांडुरंग महाराज वैद्य, ज्यांच्याकडे मी पखवाज आणि संस्कृत शिकलो. बाबा कलाकारावर खूप प्रेम करायचे, कलेवर नाही कलाकारावर.
गुणावरती प्रेम करणारी माणसं कोणी असतात, गुणावर कोणी प्रेम करत नाही. वक्त्यावर प्रेम करत नाही, तो वक्तृत्वावर प्रेम करतात. बोलणं बंद झालं कशाची तारीख. <laughs> तुमचा चेहरा, सत्ता, मान, प्रतिष्ठा सुंदर आहे तोपर्यंत लोक पॅचअप असतं. संपलं की ब्रेकअप, सोडून दिलं, घटस्फोट, तलाक, ठीक नाही, लगे I hate you, तुझा तिरस्कार. नाही. फक्त आपण लिहित नाही, कॉलेजमध्ये लिहिल्या जातं तर प्रॅक्टिकली तेच चालू आहे, तेच चालू आहे. जोपर्यंत तुमचे गुण ऍक्टिव्ह दिसतात तोपर्यंत जग तुमच्याशी कनेक्ट आहे. तुमचे गुण मायनस झाले, कोण विचारतो तुम्हाला? कोण विचारतो, कशा करता विचारतो? कोणी विचारत नाही, ठीक नाही. कालांत अशा आज काय सांगावं आता त्या विषयावर मला विषय आठवेल, फक्त मला कीर्तनापर्यंत पोहोचायचे म्हणून. वारकरी संप्रदायाच्या परंपरेमध्ये कीर्तनाला सातशे वर्ष परंपरेला लाभली. नामदेवरायापासून कीर्तनाची परंपरा चालू झाली. तसे कीर्तन तर नारदाने वगैरे त्या काळामध्ये केले, हा भाग सांगा वेगळा, पण वारकरी संप्रदायाची जी कीर्तन परंपरा आहे ही नारदीय हो नामदेवरायापासून प्रथा सुरू झाली. संप्रदायाचे पहिले वक्ते म्हणून नामदेवराय पुढे आले आणि नामदेवरायाने पहिला फेटा बांधला. संप्रदायामध्ये कीर्तन करत असताना फेटा, कारण कीर्तन शब्द मला संप्रदायाच्या अंगाने बोलायचे. कीर्तन दररोज आपण ऐकताय, पण आज आपल्याला कीर्तन कळावं. पहिला फेटा बांधला जातो. फेटा ही शिखांची परंपरा, म्हणून वारकरी संप्रदायामध्ये शीख परंपरेला पहिला अनुयायी केलं गेलं, त्याचं अनुकरण केलं गेलं. कारण नामदेवराचे कीर्तन जेव्हा घुमानला व्हायचे, तालुका बटाला, जिल्हा गुरदासपूर, पंजाब प्रांतामध्ये, तेव्हा केस, कछवा, कट्यार, कंगी आणि कडा कड असे पाच क तत्व आहेत शिखांची. ही पाच तत्व कंपल्सरी त्यांच्याकडे. केस, वक्त्याचे केस ओपन असता कामा नये, त्याने पगडी बांधलीच पाहिजे. म्हणून तो गुरुद्वाऱ्यात जाताना केस बंद केल्या जातात. नसता आपल्याकडे काहीतरी ते स्वतः आपल्याला बांधण्याकरता डोक्याला काहीतरी देतात. खाली नांदेडला वगैरे आपण पाहिलं असेल किंवा अमृतसरला पाहिलं असेल. म्हणून नामदेवरायांनी जेव्हा कीर्तन सुरू केले तेव्हा पंजाब प्रांतामध्ये केस बांधणं कंपल्सरी होतं. त्यानं त्या टायमाला पगडी जी बांधली ना आता फेटा, ती पगडी हे शिखांची त्यांची सेम आहे, म्हणून तर बांधण्याची पद्धत सेमच आहे. फक्त ते इथं कंगवा घालतात आणि केस वाढलेले असतात, त्याची बांधण्याची थोडीशी जास्त दाबून बांधल्या जाते. आता त्याही पद्धतीची ते पद्धती बांधल्या जातील. नामदेवरांनी बांधली त्या काळात. नामदेवराची जी घुमांचे फोटो ते तशीच आहेत, तशीच आहेत. कालांतराने कीर्तन करायला बांधता येणार म्हणून बदलली, बांधूनच घ्यावे लागतात, नाहीतर आयता मी बांधता तुमच्या डोक्याला घालायचा. नवीन नवीन जेव्हा आम्ही कीर्तन करायचो गुरु नामदेवजी महाराज चारठाण परभणी चारठाणला असताना, तेव्हा गैरहजेरीत कीर्तन करणे म्हणजे एखादा कीर्तनकार आला नाही, कारण त्या काळात काही मोबाईल नव्हते, लँडलाईनचे फोन नव्हते, तिथे द्यायच्या तिथ्या शेवटच्या गाडीनं महाराज आला तर आला, शेवटची हुकली की हुकला. मग तिथं जो उपलब्ध असेल त्यांना फेटा बांधायचा. मग तेव्हा काय अशी सिस्टीम होती का सुंदर, इकडं दोन तिकडं दोन माईक, इथं माईक, इकडं दोन चार, हा सगळ्यात मिळून एक माईक. तो फक्त कीर्तन करायच्या पुढे, वादकाला माईक नाही, गायकाला नाही. आणि वादक कीर्तनाचा प्रॉब्लेम होता, त्याला स्टँड नव्हतं, स्टँड नव्हतं, दोरीनं बांधून वरून खाली सोडायचे माईक. ठीक ना, तू जिकडं फिरेन तिकडे फिरायचं, कंटाळा की धरायचं, असं अवस्था होती. आता चांगली सिस्टीम झाली, बदलला कालखंड बदलला गेला. मात्र कीर्तनाच्या परंपरेमध्ये नामदेवांनी जेव्हा कीर्तन केलं तेव्हा जनाबाई समोर उभ्या असायच्या, जनाबाई जशा आता महिला उभ्या तशा उभा असायच्या जनाबाई. आणि जनाबाईच्या टायमाला नामदेवराच्या कीर्तनामध्ये ज्ञानोबाराय वीणा घ्यायची.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
नामदेव
कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
आजनी म्हणे ज्ञान देवा बोला भंग.
जनी म्हणे ज्ञान देवा बोला भंग.
जनी म्हणे ज्ञान देवा बोला भंग.
हे जनी म्हणे ज्ञान देवा बोला
बोला भंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे
पांडुरंग. नामदेव कीर्तन करी देवनाचे पांडुरंग.
पुढे
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
पंचवीसावं वर्ष जाणवलं. वा वा, धन्यवाद. पिको बंद कर. वाजवा परत एकदा टाळी वाजवा. काय होतं, कीर्तनाचा सर्वात मोठा फायदा असतो टाळी वाजणे. आणि कीर्तन टाळी वाजली की झोपलेले जागे होतात. हां, आता काहीचे हाल चाललेत नुसते. मला चेहरे वाचता येतात कारण माझं सायकॉलॉजी तयारी. आता दोन तीन चेहरे असे भाव आहेत, कधी संपत आहे आणि कधी गोधडीत जातोय. हा गोधडी गुरुरे वैकुंठवासी परमपूजनीय परम श्रद्धे वेदांत वाचस्पती काव्यतीत आचार्य जगन्नाथ महाराज पवार अण्णा गोधडीला पूर्वजांचं दर्शन म्हणायचे. काय अण्णा गोधडीना पूर्वजांचं दर्शन म्हणजे आम्ही सहज म्हणून अण्णा हे पूर्वजांचं दर्शन का? ते म्हणजे गोधडी हे पूर्वजांचं दर्शन असतं. म्हणजे पण का? ते म्हणजे गोधडी फाटली की आजोबाची पॅन्ट, आजीचं झंपर, ते त्याच्यात सापडतं काय काय, म्हणजे पूर्व लोकांची भेट दर्शन म्हणून ती गोधडी असं आहे का नाही? त्यांचा भाव आहे ते काय मोठी माणसं होऊन गेली प्रचंड. मी शेकडो कीर्तन वाजवले अण्णांचे, भाग्यवान आहे मी. ठीक नाही, भाग्यवान म्हणला गेलाय का नाही? मोठ्या माणसाला पाहिले तरी भाग्य आम्ही तुका देखील, धन्य म्हणविने हे लोकी लोका, भाग्य आम्ही तुका देखील. मोठ्या माणसाला जीवनामध्ये पाहणं हे देखील भाग्य आहे. आता तो कळणं त्यापेक्षा मोठं भाग्य आहे. दोन्ही काही एक माणसं पाहिल्या जातात, सोबत चोवीस तास राहतात, पण ते कळत नाहीत ना, कळत नाहीत का एक मोठी माणसं? कळणं सोपं असतं का? सोबत राहून कळणं कठीण असतं.
एक तर लांबून करणं कठीण, पण सोबत राहणं कठीण. स्वतःचं शरीर दररोजचं वाढायले, वय वाढायले, चेहरा बदलायला आपल्याला कळत नाही, लोकाला कळतो. लोक म्हणतात किती बदल झाला तुमच्यात, <laughs> तो सोबत आहे ना. म्हणून तर आपलं वाढलेलं वय आणि घरापुढं वाढलेलं झाड कळत नसतं, त्या हळूहळू वाढतं. लोकांना कळे वाटतं अचानक मोठं झालं, लोक मोठं काही होत नसतं. आपलं वय तसंच आहे. दररोज आरशात पाहून आपल्या वाटतं मग सुंदर झालो, <laughs> दररोज मायनस झालो, चेहऱ्याचं तेच मायनस होत असतं, कारण वय वाढत चाललं ना, कमी कसं होईल शरीराचं. वात पित्त श्लेष्मजन्य व्याधय कोटी सतन दुर्गंधितो कुरपतो दहा भंगदेश तथा, असे पंचदशीमध्ये विद्यारण्य स्वामींनी वर्णन केले. माझा विषय लांबेल. नाचता नाचता देवाचा गळाला पितांबर. ठीक आहे. आता याचे दोन उत्तर आले. एक तर मी कीर्तन परंपरा सांगत असताना फेटा सांगत होतो, ही शिखांची परंपरा, आणि त्याच परंपरेमध्ये कीर्तन करताना नाचताना पितांबर देवाचा सुटला म्हणून तिथून पुढे कंबर बांधण्याची प्रथा सुरू झाली. आजही फडकऱ्यामध्ये जसा कीर्तनकार कंबर बांधतो तसे सगळे टाळकऱ्यांचं कंबर बांधलेलं असतं. आजही फडाच्या परंपरेमध्ये सर्व टाळकरी कंबर बांधतात. तिचे दोन अर्थ, एक तर पितांबर गळू नये हा दुसरा, आणि त्याचा अर्थ वक्त्यानं कमराच्या खाली बोलू नये हा दुसरा. विठाला विठाला. मला बांधल्या गेलं आहे का नाही, मला जे बोलायचंय ते संपूर्ण या संबंधाने बोलायचं, असा त्याचा अर्थ होतो. असा आपण अर्थ काढूयात. माझ्या तो मनचा अर्थ असू शकतो कदाचित.
हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.